आणखी एक मोठी बातमी आहे, बुलढाण्यामध्ये स्वाभिमानीचे कार्यकर्ते आक्रमक झालेत आणि जिओचा टॉवर तोडण्याचा प्रयत्न कार्यकर्त्यांनी केला. पोलिसांनी त्यांना ताब्यात घेतलंय. कृषी कायद्याविरोधात स्वाभिमानीचं आंदोलन, केंद्र सरकार विरोधात कार्यकर्त्यांची घोषणाबाजी सुरू आहे.
शेतकऱ्यांना न्याय, शेतकऱ्यांना न्याय, शेतकऱ्यांना न्याय, दिल्लीतील शेतकऱ्यांना न्याय मिळालाच पाहिजे. काळे कायदे रद्द झाले पाहिजे, काळे कायदे रद्द. Swabhimani Shetkari संघटनेनं आदरणीय राजू शेट्टी साहेबांच्या नेतृत्वामध्ये टावर तोडा आंदोलन हाती घेतलेला आहे. हा कार्यक्रम जोपर्यंत अदानी अंबानीची जी भागीदारी आहे Modi शहासोबत, ती भागीदारी या महाराष्ट्रामध्ये आम्ही कदापि खपून घेणार नाही. जोपर्यंत दिल्लीतील शेतकऱ्यांना केंद्र सरकार न्याय देणार नाही, कृषी विधेयक जे आहे शेतकऱ्याच्या विरुद्ध ते रद्द होणार नाही, तोपर्यंत हे आंदोलन आम्ही सुरूच राहणार आहोत.